नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. लोणावळ्यात एकाच दुचाकीवरून पाच ते सहा विद्यार्थ्यांचा धोकादायक प्रवासाचा एक व्हिडिओ समोर आलाय. एका लोणावळाकर सजग नागरिकाने शाळकरी मुलांचा हा प्रवास मोबाईलमध्ये काढला असून असे स्टंट ठरू शकतात घातक, मात्र विद्यार्थी आपल्या जीवाची कोणतीही काळजी करत नसल्याचं चित्र या व्हिडिओमधून स्पष्ट झालं असून यावर पालकांच्या चिंतेत भर पडली आहे. मुलं शाळेत जातात म्हणून पालक चिंतामुक्त, मात्र शाळा कॉलेज सुटल्यावर मुलांचा हा प्रताप पाहून पोलीस, शिक्षक आणि पालक यांच्या डोळ्यात अंजन घालण्याची वेळ आली आहे. हे शाळकरी विद्यार्थी लोणावळा ते औंढे दरम्यान एकाच मोटारसायकलवर पाच ते सहा जण प्रवास करत होते. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.